मामा तुझा रे, मामी तुझी काय? मामी तुझी नाही. आणि जी तुझी नाही त्याला तू प्रेम लाव, म्हणजे तुझा संसार चांगला होत आहे. इमानदारीने खरं बोला फक्त तुम्ही महिला, देवाचा बसला नंदीच्या का विठ्ठलाच आहे का महादेवाचं आहे? महादेवाचं. खरं सांगा फक्त, तुम्हाला सून आवडते का मुलगा? खोटं म्हणायचं नाही. मुलगा आवडतो का सून? दोन्ही बी नाही, दोन्ही तुम्ही बोलू नका, तुम्हाला प्रश्नच केला नाही ना. सून आवडते का मुलगा? पण पुढे जागा तुम्हाला बोलता येत नाही. नातू आवडतो का सून? नातू आवडतो का सून आवडती? अरे नातू आवडतो रे तुम्हाला, पण तुमच्या एक लक्षात बसत नाही. जिनं नातू तुम्हाला दिलाय तिला असं करता तुम्ही, आणि त्या नाताच्या पप्प्या घेता, आणि कसं ती तुम्हाला जेवायला वाईट चांगलं खाऊ कशी घालेल तुम्हाला देवा, नाही का? नाही का? आणि तिनं तुम्हाला अर्पण केलंय त्याला प्रेम द्या ना, लक्षात घ्या, नाही का? जेणे हा जीव दिला दान, तयाचे करील चिंतन, जग जीवन काळ गाईन गुण तयाचे. अरे तुला ही शरीर दिलंय, मन दिलंय पवित्र, हात चालावं हात दिले तुला, डोळे दिले, नाक दिले, त्याचं चिंतन कर दिलेल्या. दुसऱ्याचं कसा चिंतन करीत बसला आणि त्याचं जर चिंतन केलं असा कवटाळेल तुला ते. विठ्ठला विठ्ठला. माझ्या कीर्तनात मी मोटरसायकल बसलो ना, घेर बंद करायचा नाही, कोणता आहे त्या घेरवर चालायचं. लक्षात घ्या तुम्ही. पुन्हा घेर मारायचा, पुन्हा चालायचं, तोपर्यंत गाडी तिथं जाते ना, नाही का? लक्षात घ्या. चौथ्या घेर राहायचं हमेशा, काही काळजी करू नका. विठ्ठला विठ्ठला. नामदेवने सांगितलं काय देवाला सांगितलं, नामदेवा खरंच सुख आहे का तिथं? म्हणजे मला विचारावं लागेल कुणाला तरी. नामदेवाने सांगितलं कुणाला बी विचारा तिथं सुख आहे. तो कुमाराने हात वर केला असा, ओ देवा तुका म्हणे ते टाळी वाजवा, टाळी. ठीक आहे आपल्याला. अरे खोटं बोल पण रिटून बोलायचं इथं.